नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, हो, आज आपण आप्पे पात्रामध्ये अंडी टाकून अतिशय अप्रतिम अशी रेसिपी बनवतोय. तर याचं काय बनवलं ना ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, जसे की हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा. आता आपण या सर्व भाज्या अगदी बारीक अशा चिरून घेऊया. हिरवी मिरची कट केलेली आहे, लगेचच कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक बारीक अशी कट करून घेऊया. तर बघा, भाज्या अगदी बारीक चिराव्या यासाठी अगदी जवळजवळ अशा चिरून घ्यायच्या, म्हणजे छान बारीक अशा चिरल्या जातात. आता कांदासुद्धा कट करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या ॲड करू शकता, जसे की शिमला मिरची असेल, म्हणजे ढोबळी मिरची असेल, गाजर, बीट किंवा कोबी असेल, कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पहा, इथे मी आता टोमॅटोसुद्धा कट करून घेते. अर्धा टोमॅटो वापरणार आहे. अर्धा टोमॅटो आपण कट करून घेऊया. पहा, सर्व भाज्या आपल्या इथे कट करून झालेल्या आहेत. यानंतर लगेचच एक मिक्सिंग बाउल घेऊया. त्यानंतर पहा, इथे मी 4 अंडे घेतलेले आहेत. आता ही अंडे आपल्याला ना फोडून घ्यायचे आहेत. तर पहा, मी या पद्धतीने ही अंडी फोडते, म्हणजे काय होतं, जरासुद्धा अंड्याचं जे फोलपट आहे किंवा याचं जे कवच आहे ना ते आपल्या अंड्यामध्ये पडत नाही. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अंडी फोडून बघा, अजिबात जरासुद्धा कवच आपल्या अंड्यामध्ये पडत नाही. आता ही चारही अंडी आपण फोडून घेऊया. रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. पहा, इथे आपण ही चारही अंडी फोडून घेतलेली आहेत. आता लगेचच यामध्ये घालूया थोडीशी हळद, सोबतच लाल तिखट, अगदी थोडंसं लाल तिखट घातलं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपण ज्या कट करून घेतलेल्या ज्या भाज्या होत्या ना त्या घालायच्या आहेत. संपूर्ण भाज्या यामध्ये घालून घेऊयात. आता बघा, सर्व भाज्या यामध्ये घातल्या की आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित अशी ही अंडी यामध्ये फेटून घ्यायची आहेत. जितके जास्त तुम्ही हे असं फेटून घ्याल ना तितका आपला पदार्थ खूप छान असा होतो. एका दिशेने फिरवत छान असं हे फेटून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होते. लहान मुले तर खूपच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. सर्व अंडे बघा छान असे आपण यामध्ये फेटून घेतलेले आहेत आणि याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. सर्व छान असे एकजीव झालेलं आहे. चला आता याचं काय बनवायचं ते पाहू. त्यासाठी पहा, गॅसवरती अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला होता. आता याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेल वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. पहा, सर्व साच्यांमध्ये तूप घातलेलं आहे. यानंतर साचा असा जरासा हलवून घ्यायचा, म्हणजे सर्व साचे व्यवस्थित असे ग्रीस होतात. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि सर्व साच्यांमध्ये हे बॅटर भरवून घ्यायचं आहे.
आता इथे महत्त्वाची एक टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे पहा, जेव्हा तुम्ही साच्यामध्ये बॅटर घालताना साचा अगदी काटोकाट नाही भरायचा, वरती थोडंसं शिल्लक ठेवायचं. नाहीतर काय होतं, जेव्हा अंडी ही शिजतात ना तेव्हा हे अंड्याचं बॅटर बाहेर पडू शकतं आणि मग हे एकमेकाला चिटकूसुद्धा शकतात. त्यामुळे बघा अगदी काटोकाट भरायचं नाही. आता आपण सर्व साच्यांमध्ये हे बॅटर भरून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. जेव्हा आपलं बॅटर भरून होईल तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. बॅटर घालताना कडेने घालायला सुरुवात करायची आणि शेवटी मध्यभागी घालायचे, कारण मध्यभागी हीट जास्त असते, त्यामुळे ते आप्पे पटकन भाजले जातात. पहा, सर्व साच्यांमध्ये आपण हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती ठेवूया. 4 मिनिटानंतर पहा, यावरचं झाकण काढलं, आप्पे काय छान टम्म असे फुगून वरती आलेले आहेत. इथे पहा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना, जर तुम्ही जास्त भरलं ना यामध्ये बॅटर तर बघा साईडचं आप्पे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने ते बॅटरवरती येऊ शकतं, सांडू शकतं. त्यामुळे अगदी काटोकाट न भरता त्यापेक्षा जरा कमीच भरायचे. आता आपण आप्पे पलटवून पाहूया. वरच्या बाजूने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि मग आप्पे पलटवून घ्यायचे. पहा, मध्यभागीचे जे आप्पे आहेत ना ते लगेचच भाजले गेलेले आहेत आणि साईडचे आप्पे भाजण्याकरता जरासा वेळ लागतो. जसजसं आप्पे भाजले जातील तसतसे आपण पलटवून घेऊया. बघा, खालच्या बाजूने अगदी मस्त असे भाजलेले आहेत, याला कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि आप्पे छान अगदी टम्म असे फुगलेले आहेत. तर आता हे आपण साईडचे सुद्धा पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. तुम्हाला मी जवळून आप्पे दाखवते. पहा, मस्त असं याला कलर आलेला आहे, छान आपले आप्पे फुगलेले आहेत, दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीला तर त्यापेक्षा अगदीच अप्रतिम लागतात. आता जसे जसे आप्पे भाजले जातील ना तसे तसे आपण हे पॅनमधून काढून घेऊया. लहान मुलेसुद्धा अगदीच आवडीने हे आप्पे खातील, कारण याचा शेप पण अगदी गोल गोल आहे आणि छोटे छोटे आहेत ना, त्यामुळे त्यांना फारच आवडतात. आता लगेचच आपण पॅनमधून हे आप्पे काढून घेऊयात. अतिशय झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पहा, सर्व आप्पे इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामधले एक आप्पे मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता, आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत.
हे गरमागरम असे अंड्याचे आप्पे चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता किंवा मग असेच खाल्ले ना तरीसुद्धा खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्कीच करा आणि आपला घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला बाय बाय.